नमस्कार, आज आपण Feroz Shah Mehta यांची माहिती पाहूया. तसंच त्यांचं राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय स्वातंत्र्य चळवळ यामध्ये काय नक्की योगदान आहे ते एकदम थोडक्यात पाहूया. तर पहा, Feroz Shah Mehta हे अठराशे पंचेचाळीस ते एकोणीसशे पंधरा या दरम्यान त्यांचा कार्यकाल आहे. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेमध्ये आणि जडणघडणीमध्ये Feroz Shah Mehta यांचा एक सहभाग महत्त्वाचा ठरतो आणि Feroz Shah Mehta हे नाव महत्त्वाचं आहे. त्यांनी जवळजवळ तीस वर्ष काँग्रेसमध्ये कार्य केलं आणि मुंबई इथूनच त्यांनी सामाजिक व राजकीय कार्याला प्रारंभ केलेला आपल्याला दिसून येतो. त्यांचं व्यक्तिमत्व हे प्रभावी आणि दमदार होतं, म्हणूनच ते कार्य करत असलेल्या सर्वच क्षेत्रांमध्ये त्यांनी आपलं प्रभुत्व निर्माण केलं. त्यांनी काँग्रेसच्या स्थापनेमध्ये ॲलन ह्यूम यांना सहकार्य केलं, पण ह्यूम यांनी पुरस्कृत केलेल्या जन आंदोलनाच्या सूचनेला त्यांचा प्रतिसाद नव्हता किंवा त्यांनी तो प्रतिसाद दिला नाही जन आंदोलनाला. त्यांची ब्रिटिशांच्या उदारमतवादी विचारावर श्रद्धा होती किंवा वाळणीत होती. त्यांची ब्रिटिशा ब्रिटिशांच्या उदारमतवादी विचारांवर श्रद्धा होती आणि सनदशीर मार्गानंच आपण जनतेचे किंवा भारतीयांचे प्रश्न सोडू शकतो, ते सरकारकडे मांडू शकतो आणि ते मान्य करून घेऊ शकतो असं त्यांचं मत होतं. ब्रिटिश राजवट ही भारताला पोषक ठरणार आहे असं त्यांनी प्रतिपादन केलं होतं. त्यांना वाटत होतं की भारताला जी ब्रिटिश राजवट आहे ती पोषक आहे आणि ती पोषक ठरणार आहे. भारतीयांचा जर विकास व्हायचा असेल तर त्यासाठी ब्रिटिश राजवट गरजेची आहे. तसंच Feroz Shah Mehta यांच्या ब्रिटिशां ब्रिटिश सरकारच्या निष्ठेमुळे जहाल गटाशी त्यांचे सतत संघर्ष होत राहिले. जहाल गट आणि Feroz Shah Mehta यांचं कधीही पटलं नाही. त्यांनी बंगालच्या फाळणीवर टीका केली, परंतु जहाल नेत्यांनी सुचवलेली स्वदेशी आणि बहिष्कार या अस्त्राचा वापर इंग्रजांच्या विरोधात करण्यास त्यांनी विरोध केला. काँग्रेस संघटना ही जहाल गटाच्या हातात जाऊ नये यासाठी वेळोवेळी त्यांनी प्रयत्न करणाऱ्या मवाळ नेत्यांपैकीच एक Feroz Shah Mehta होते की त्यांना वाटत होतं की काँग्रेस ही संघटना जहालांच्या हातात जाऊ नये. एकोणीसशे सातमध्ये काँग्रेसमध्ये जहाल आणि मवाळ अशी फूट पडणार असल्याचं त्यांना स्पष्ट दिसत असताना सुद्धा त्यांनी या दोन्ही गटामध्ये तडजोड करून करण्याचा प्रयत्न केला नाही किंवा त्यांचा समेट घडवून आणण्याची तयारी सुद्धा दर्शवली नाही. एकोणीसशे सातमध्ये सुरत अधिवेशनामध्ये जेव्हा जहाल गट काँग्रेसमधून बाहेर पडला तेव्हा त्या गटाला काँग्रेसमध्ये पुन्हा प्रवेश करू न देण्यासही Feroz Shah Mehta यांनी तीव्र विरोध केला. एकदा बाहेर पडलेल्या जहाल गटाला त्यांनी पुन्हा काँग्रेसमध्ये घेण्यास मनाई केली किंवा विरोध केला. एकोणीसशे पंधरा साली ज्यावेळेस त्यांचा मृत्यू झाला त्यानंतरच जहाल गट हा पुन्हा काँग्रेसमध्ये आला किंवा काँग्रेसमध्ये त्यांचा प्रवेशाचा मार्ग मोकळा झालेला आपल्याला दिसून येतो. अठराशे नव्वदमध्ये कोलकाता येथे झालेल्या सहाव्या काँग्रेसच्या अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते. तसेच एकोणीसशे नऊमध्ये कोलकाता येथेच झालेल्या अधिवेशनाचे काँग्रेसच्या अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते. त्यांनी मुंबई नगरपालिका आणि मुंबई विद्यापीठाच्या स्वायत्ततेची जपणूक केली. मुंबई नगरपालिकेच्या अधिकारावर सरकारी अतिक्रमण होणार नाही याची सतत काळजी Feroz Shah Mehta यांनी घेतली. त्यांनी स्थानिक स्वराज्याच्या तत्वाचा आणि प्रातिनिधिक शासन पद्धतीचा पुरस्कार केला की स्थानिक स्वराज्य चा तत्व आणि प्रातिनिधिक शासन पद्धतीचा पुरस्कार करणारे Feroz Shah Mehta होते. Feroz Shah Mehta यांचा ब्रिटिशांच्या उदारमतवादावर विश्वास होता, पण ते ब्रिटिश शासनातील दोष आणि नोकरशाहीच्या प्रतिगामी धोरणावर टीका करण्यास कचरले नाहीत. म्हणजे कायमच एकदम अंध नव्हतं ब्रिटिशांवर विश्वास, तर ब्रिटिशांमधील जे शासनातील दोष असतील, नोकरशाहीच्या प्रतिगामी धोरणावर त्यांनी टीकासुद्धा केलेली. Lord Curzon आणि Feroz Shah Mehta हे ऑक्सफर्ड विद्यापीठात एकत्र किंवा सहाध्यायी होते, एकत्र शिकले होते. Lord Curzon आणि Feroz Shah Mehta ऑक्सफर्ड विद्यापीठ. परंतु कर्झन यांनी केलेल्या विद्यापीठिक विषयक जो कायदा केला कर्झन यांनी एकोणीसशे दोन आणि बंगालच्या फाळणीवर त्यांनी सडेतोड टीका केली. त्यांचे राजकारण हे शाब्दिक सावधगिरीचे आणि संकुचित क्षेत्रातील होते. त्यामुळे राष्ट्रीय चळवळीत त्यांनी स्वतःला कधी तन मनानं धनानं वाहून घेतलेलं आपल्याला दिसून येतं. त्यांचं राजकारण एक शाब्दिक आणि सावधगिरीचं आणि संकुचित स्वरूपाचं होतं. त्याच्यामध्ये कधीही तन मन धनानं राष्ट्रीय चळवळीत एक आले नाहीत हे आपल्याला दिसतं. त्यांचं राहणीमान हे विलासी आणि चैनी होतं आणि त्यांच्या राहणीमानात त्यांनी कधी बदल करून घेण्याची स्वतः तयारी दर्शवली नाही, बदल केला नाही आणि त्यामुळेच त्यांनी गोपाळकृष्ण गोखले यांच्या भारत सेवक समाजाच्या योजनेला सुद्धा विरोध केलेला आपल्याला दिसून येतो. ते आरा आराम खुर्चीत बसून राजकीय आणि सामाजिक कार्य करीत असत. आराम खुर्चीत त्यांच्या जीवनात, त्यांच्या त्या घरामध्ये विलासी जीवन जगत, त्यामुळे ते काँग्रेसच्या बाहेर अनेक वर्षे त्यांनी काँग्रेसच्या बरोबर अनेक वर्ष त्यांनी कार्य केलं, परंतु काँग्रेसमधील जे सहकाऱ्यांबरोबर प्रमाणात त्यांना लोकमान्यता मिळालेली नाही. राष्ट्रीय चळवळीच्या आरंभीच्या काळात भारतीय राजकीय चळवळीची पायवाट तयार करणाऱ्या प्रमुख नेत्यांमध्ये Feroz Shah Mehta यांचं नाव उल्लेखानं घ्यावं लागेल. अठराशे एकोणसत्तर साली ईस्ट इंडिया असोसिएशन या संस्थेची एक शाखा स्थापन करण्यात आली आणि या ईस्ट इंडिया असोसिएशन शाखेचे ते सचिव होते. अठराशे ब्याऐंशी ते त्र्याऐंशी या काळात त्यांनी इल्बर्ट बिलाविरुद्ध मोठे आंदोलन केले. अठराशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी काळात ते मुंबई महानगरपालिकेवर त्यांची निवड झाली.
एकोणीसशे तेरामध्ये त्यांनी Bombay Chronicle हे वृत्तपत्र सुरू केलं. तसंच एकोणीसशे पंधरा साली ते मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू आहे. पाच नोव्हेंबर एकोणीसशे पंधरामध्ये त्यांचा मृत्यू झाला. मुंबईचा सिंह म्हणून फिरोजशाह मेहतांना ओळखलं जातं. तसंच भारतातील सर्वोत्तम वादपटू म्हणूनही फिरोजशाह मेहता यांना ओळखलं जातं आणि मुंबईचे ते चार वेळा महापौर राहिलेले आहेत. सर फिरोजशाह मेहता. धन्यवाद.